नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी गायत्री आपल्या सर्वांचे स्वागत करते Katha Manjiri By Gayatri मध्ये. आज आपण कथा बाय मंजिरीमध्ये तुम्हाला घेऊन जाणार आहोत एका अशा प्रवासावर जिथे प्रेम आहे पण भाषा नाही, जिथे साथ आहे पण हातात हात नाही, जिथे संसार आहे पण मन वेगवेगळ्या दिशांना वाहत आहेत. ही कथा आहे अपूर्ण संसार. ही कथा ऐकताना कदाचित तुम्हालाही एखादं नातं आठवेल, जे तुमचं असूनही तुमचं नव्हतं, जिथे म्हणायचं खूप होतं पण बोलता आलं नाही, जिथे ऐकायला कुणीतरी हवं होतं पण समजून घेणारी नजरच नव्हती. चला, आपण ही भावना एकत्र अनुभवूया. पहाटेचा हलका निळा प्रकाश खोलीत झिरपत होता. आर्या शांतपणे आरशासमोर बसलेली. कानात मोतीचे झुमके, केसात गजरा आणि डोळ्यात नव्या आयुष्याची ओलसर चमक. लग्नाच्या पहिल्या सकाळी प्रत्येक मुलगी जसं स्वप्न पाहते, तसंच स्वप्नही तिच्या मनात होतं. एकत्र हसू, एकत्र जगू, एकत्र वृद्ध होऊ. दार उघडल्याचा आवाज आला आणि त्या स्वप्नाचा पहिला रंग फिका झाला. सिद्धार्थ आत आला, व्यवस्थित, परिपक्व, शांत. पण त्या शांततेत प्रेमाची ऊब नव्हती. जणू तो नात्यांना जोडला गेला होता, पण आतून जुळलेला नव्हता. तो म्हणाला, "आई-बाबांना नमस्कार कर. नाश्ता तयार होईल का लवकर?" पहिल्याच दिवशी त्याच्या शब्दात पतीचा अधिकार होता, पण पतीची आपुलकी नव्हती. ती मनोमन म्हणाली, ठीक आहे, कदाचित तो थकला असेल. वेळ गेल्यावर बदल होईल. पण वेळ गेली आणि बदल मात्र अजिबात आला नाही. दिवस झपाट्याने पुढे जात होते. ती त्याच्या नकळत त्याच्या छोट्या आवडी जाणून घेत होती. त्याला कशी चहा आवडते, कुठला रंग आवडतो, कशाने त्याचा मूड खराब होतो. पण त्याने तिच्याकडे कधीच लक्ष दिलं नाही, कधी विचारलंही नाही, "आर्या, तू खुश आहेस ना?" ती म्हणायची, "आज मी तुझ्या आवडीची डिश बनवल्यात." तो फक्त मान हलवून म्हणायचा, "हम्म." त्या हममध्येही एक अंतर होतं, ज्याचं अंतर मोजायला शब्द नव्हते. त्याचं ऑफिस त्याच्यासाठी सगळं होतं. त्याची प्राधान्य, त्याचं ध्येय, त्याचं जग. आणि ती जणू त्या जगाच्या दारावर बसलेली एक सावली.
दोघेही एकाच खोलीत असायचे, पण जणू दोन वेगळ्या खिडकीतून दोन वेगळे चंद्र पाहत होते असे वाटायचे. ती त्याच्याकडे वळून पाहायची. त्याच्या खांद्यावर डोकं ठेवावं असं तिला वाटायचं, पण तिच्या मनातील भीती तिला दूर ठेवायची. एकदा प्रयत्न करत ती हळूच म्हणाली, "सिद्धार्थ, आपण दोघे कुठेतरी फिरायला जाऊया का? खूप दिवस झाले." तो फोन स्क्रोल करत होता आणि उत्तर दिला, "आर्या, हे कॉलेजचं वागणं सोड. आयुष्य म्हणजे काम आणि जबाबदारी. भटकायला वेळ कुठे असतो?" ती गप्प झाली. त्या एका वाक्याने तिच्या अंतर्मनातल्या अनेक स्वप्नांची राख झाली. त्या रात्री ती झोपली नाही. तिचे डोळे पाण्याने भरले, पण आवाज आला नाही. कारण जे शब्द बोलायला तिचं मन तडफडत होतं, ते शब्द समोरचं मन ऐकणारही नव्हतं. ती हळूहळू स्वतःशी बोलायला शिकली. वहीत लिहायला शिकली, तिच्या नात्याचं मौन. ती लिहायची, "मी शांत आहे, कारण माझं बोलणं तुझ्यापर्यंत पोहोचतच नाही. तू माझा नवरा आहेस, पण तू माझा माणूस कधी होणार?" एकदा सिद्धार्थने चुकून ती वही उघडली. पानावर शब्द नव्हते, पानावर तिचं हृदय होतं. पण तो वाचला नाही. तो म्हणाला, "या सगळ्यात राहून कुठं आयुष्य पुढं जातं? प्रॅक्टिकल व्हावं लागतं." तिच्या अंतर्मनात आवाज घुमला, भावनांना प्रॅक्टिकल बनवायला सांगणारा माणूस कधी प्रेम समजेल? तिच्या कॉलेज मित्राचा त्या दिवशी संध्याकाळी फोन आला. त्याचं नाव विराज. तो फक्त एक साधा, निरपेक्ष जुना मैत्रीचा फोन कॉल होता. "आर्या, तू ठीक आहेस ना?" फक्त एवढंच त्यानं विचारलं. पण तो आवाज सिद्धार्थच्या मनात विजेप्रमाणे पडला. तो आत गेला. डोळ्यात राग आणि चेहऱ्यावर निर्णय होता. "हा कोण? तू त्याच्याशी किती बोलतेस? किती जवळ होता तो तुझ्या आयुष्यात?" ती चकित झाली. भीती नाही तर दुःख वाटलं. कारण जे नातं तिला रोज दुखवत होतं, त्यात आता अविश्वासही उतरलेला. ती रडू आवरत म्हणाली, "तो माझा फक्त मित्र आहे सिद्धार्थ. पण मला माहीत आहे, तुझ्या मनात आता माझ्यासाठी विश्वास हा शब्द नाही उरलाय." तो गप्प राहिला आणि त्यातच तिचं जग संपलं. दुसऱ्या दिवशी सकाळी घर शांत होतं. इतकं शांत की त्याला त्याचं स्वतःचंही श्वास ऐकू येत होतं. आर्या घरात नव्हती. तिचा कपाट रिकामा. टेबलावर तिची अखेरची ओळख, एक पत्र होतं. "मी निघत आहे. तुझ्याकडून नाही, आपल्या नात्याच्या काचावरून खाली घसरलेल्या माझ्या स्वतःकडून. मला स्वतःला परत शोधायचं आहे." त्या ओळी वाचताना त्याच्या हातातलं पत्र ओलसर झालं. पहिल्यांदाच त्याला जाणवलं, ती घराबाहेर नव्हती गेली, ती त्याच्या आयुष्याबाहेर गेली होती.
आर्या तिच्या आईकडे राहू लागली. शांत पण ठाम. दुःख होतं, पण कमजोरी नव्हती. तिने पुन्हा कविता लिहायला सुरुवात केली. लोकांनी तिला ऐकायला सुरुवात केली. तिचा आवाज अनेकांच्या वेदनांना प्रतिध्वनी देऊ लागला. सिद्धार्थ मात्र त्या रिकाम्या घरात आवाज शोधत राहिला. तिच्या पावलांचा, तिच्या हसण्याचा, तिचा भांडण्याचा. पण काहीही ऐकू येत नव्हतं. तो तिची जुनी वही वाचायचा. त्या वहीत लिहिलेल्या प्रत्येक ओळी त्याच्या मनावर घाव करत होत्या. माझ्यातलं प्रेम मला कधी कमी नव्हतं, पण तुझ्याकडे ते कधी पोचलं नाही. तो स्वतःलाच विचारायचा, मी तिच्या डोळ्यात कधी पाहिलं? उत्तर नेहमी यायचं, नाही. कवी संमेलनाचा दिवस होता. आर्या स्टेजवर उभी होती. पांढरी साडी, केस मोकळे, चेहऱ्यावर परिपक्व शांततेची ओल घेऊन. तिनं कविता सुरू केली. काही नात्यांचं पुनर्मिलन होत नाही, तरीही त्या नात्यातलं प्रेम संपत नाही. ते बदलतं. रूप, रंग, गंध सगळं बदलतं, पण त्या प्रेमाचं अस्तित्व आठवणीतून श्वास घेत राहतं. सगळीकडे टाळ्यांचा कडकडाट होता, पण सिद्धार्थाचे हात हललेही नाहीत. तो तिच्याकडे गेला. त्याचा आवाज तुटलेला. आर्या, मला माफ कर. मी तुला कधी समजूनच घेतलं नाही. ती हसली. दुःखाचं नव्हे, स्वीकारायचं हसू. ती म्हणाली, तू उशीर केला सिद्धार्थ, पण काही हरकत नाही. कधीकधी उशिरा झालेलं समजून घेणंही एक प्रकारचं प्रेम असतं. दोघंही एकमेकांकडे बघितले. तेथे आता नातं नव्हतं, तुटलेली मनंही नव्हती. फक्त शांतता होती, जी दोघांनाही स्वीकारायला जमली होती. पुढे ते कधी एकत्र आले नाहीत. ती पुढे गेली, तो मागं राहिला. पण जेव्हा पाऊस पडतो, तेव्हा दोघंही एकाच आकाशाकडे पाहतात. जणू पाऊस त्यांच्या न बोललेल्या संवादाला आजही जिवंत ठेवतो. कधीकधी अपूर्ण नातेसुद्धा आपल्याला पूर्ण बनवतात. कधीकधी वेगळं राहणंही प्रेमाचा एक प्रकार असतो. आणि कधीकधी निरोपही आयुष्याचा सर्वात शांत सत्य असतं. आपण ऐकलात अपूर्ण संसार, एक अशा नात्याची कथा ज्यात शेवट नव्हता, पण अंतर्बोध होता. कधीकधी नातं पूर्ण होत नाही, पण मन मात्र परिपक्व होतं. अशा भावनेसोबतच कथा बाय मंजिरी नेहमीच तुमच्यासोबत असेल. मी Gayatri तुमचं सर्वांचं निरोप घेईन. लवकरच घेऊन येईल आणखी एक मनाला स्पर्श करणारी कथा. तोपर्यंत स्वतःची आणि तुमच्या मनातल्या अपूर्ण गोष्टीची काळजी घ्या.